अरे कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी मंगळवेढ्यात आजपासून साखळी आंदोलन सुरू. मंगळवेढा प्रतिनिधी. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी मंगळवेढ्यात आजपासून तीव्र आंदोलन सुरुवात मंगळवेढा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला. यामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले असून त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. यातून त्यांच्या जीवितास काही धोका झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या परिणामास महाराष्ट्र शासन जबाबदार असेल. मनोज जरांगे पाटील यांना नवी मुंबईमध्ये सगळे सोयरे यांचा आरक्षणामध्ये समावेश करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु विशेष अधिवेशनामध्ये सगळे सोयऱ्याचा विषय न घेता मागणी नसणारे आरक्षण देऊ केलेले आहे. त्यामुळे मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रातील लोकसभेच्या निकालातून दिसून आला. तरी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेला सगळे सोयऱ्याचा कायदा लवकर पारित करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी मंगळवेढा तालुका सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात ज्वलंत प्रश्नामध्ये सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण, त्यासाठी मराठा नेता मनोज जरांगे पाटील आज आंतरवाली सराटीमध्ये सहा दिवस झाले उपोषणासाठी बसलेले आहेत. तर त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक स्थितीमध्ये झालेली आहे. तरी त्याच आंदोलनाची मंगळवेढ्यामध्ये तीव्रता वाढवण्यासाठी आज आपण इथं मंगळवेढा सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन साखळी आंदोलनास आपण सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मंगळवेढ्यामध्ये हे उपोषण वेगवेगळ्या मार्गे चालू राहणार आहे. तरी शासनानं मनोज जरांगे पा पाटलाच्या तब्येतीची काळजी घेता त्यांनी लवकरात लवकर त्यांची जी आरक्षणाची मागणी आहे ती त्वरित मान्य करावी व हे आंदोलन कशा प्रकारे थांबवता येईल यासाठी प्रयत्न करावा. त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होताना दिसत नाही. तर शासनाने याची तात्काळ जर दखल नाही घेतली तर मंगळवेढ्यामध्ये यापुढं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं मी सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर करतो.
मनोज खंडू घुले, मी मंगळवेढा येथील असून माननीय जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मी घरात काही कागदपत्रे पाहिलेली, तपासून घेतली आणि त्यामुळे मला ओबीसी मधून प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. आज मी या ठिकाणी माझ्या बांधवांसोबत बसलेलो आहे याकरिता की माझ्यासारखा त्यांना सगळ्या सोयरा या आदेशाची अंमलबजावणी होऊन त्यांनाही त्याचा लाभ व्हावा व माननीय जरांगे पाटील यांचे जे काही उपोषण आंदोलन चालू आहे ते सरकारने त्याची दखल घ्यावी ही विनंती आहे. याकरता आम्ही इथे समाज बांधव जमलेलो आहे.
मराठा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज.